ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ jayant narlikar यांचं पुण्यातील राहत्या घरी निधन झालंय. ते 86 वर्षांचे होते. आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्यांचा खगोलशास्त्रातील अधिकार मान्य झाला होता असे jayant narlikar तेवढ्याच रसाळ भाषेत मराठी विज्ञानकथा लिहिण्यासाठी प्रसिद्ध होते. केंब्रिज विद्यापीठातून शिक्षण घेतल्यावर ते भारतात परतले. आधी टाटा मूलभूत संशोधन संस्थेत त्यांनी काम केलं. त्यानंतर आयुका संस्थेच्या उभारणीत त्यांचा सिंहाचा वाटा राहिला. 2021 मध्ये नाशिक येथे झालेल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. पहाटे झोपेतच त्यांची प्राणज्योत मालवली. डॉक्टर नारळीकर यांची कारकीर्द कशी होती, नेमकं त्यांनी कोणतं कोणतं कार्य केलं होतं तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय time Maharashtra. Doctor jayant narlikar यांचा जन्म कोल्हापूर येथे 19 जुलै 1938 मध्ये झाला. त्यांचे वडील बनारस हिंदू विद्यापीठात शास्त्रज्ञ होते. नारळीकर यांचे शिक्षण बनारस हिंदू विद्यापीठात झाले. पुढील शिक्षणासाठी ते केम्ब्रिजला गेले. त्या काळी jayant narlikar यांनी फ्रेड हॉईल यांच्यासोबत काम केलं. फ्रेड हॉईल हे jayant narlikar यांचे गुरु होते. जगभरातील आघाडीच्या खगोलशास्त्रज्ञांमध्ये फ्रेड हॉईल यांचा समावेश व्हायचा. त्या काळात हॉईल आणि नारळीकर ही थिअरी प्रसिद्ध झाली होती. जगाची निर्मिती स्फोटातून झाली या थिअरीचे दोघेही टीकाकार होते. jayant narlikar यांना 1972 साली तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी बोलावून घेतलं होतं. त्यानंतर नारळीकर हे TIFR मध्ये दाखल झाले. भारताचं आजचं खगोलशास्त्राचं जे संशोधन आणि प्रगती आहे त्यामध्ये नारळीकर यांनी पाया रचला होता. ते आधुनिक खगोलशास्त्राचे उद्धारकर्ते होते. त्यांच्या जाण्याने हे पर्व संपलं आहे अशी प्रतिक्रिया खगोलशास्त्राचे अभ्यासक मयुरेश प्रभुणे यांनी व्यक्त केली आहे. jayant narlikar यांचे वडील रॅगल विष्णू वासुदेव नारळीकर हे प्रसिद्ध गणितज्ञ आणि वाराणसीच्या बनारस हिंदू विद्यापीठाच्या गणित शाखेचे प्रमुख होते. तर आई सुमती विष्णू नारळीकर या संस्कृत विदुषी होत्या. शालेय शिक्षण वाराणसी येथे झाल्यानंतर विज्ञान शाखेची पदवी त्यांनी प्राप्त केली. उच्च शिक्षणासाठी ब्रिटन येथील केम्ब्रिज गाठल्यानंतर त्यांनी BA, MA आणि PhD पदवी मिळवली. याशिवाय रॅगलर ही पदवी, खगोलशास्त्राचे टायसन मेडल, स्मिथ पुरस्कार व इतर अनेक बक्षिसे त्यांनी पटकावली. डॉक्टर jayant narlikar यांची साहित्य संपदा अंतराळातील भस्मासूर, अंतराळातील स्फोट, अभयारण्य, चला जाऊ अवकाश सफरीला, टाइम मशीनची किमया, प्रेषित, यक्षांची देणगी, व्हायरस, अंतराळ आणि विज्ञान, आकाशाशी जडले नाते, गणितातील गमती जमती, नव्या सहस्रकाराचे नवे विज्ञान, विश्वाची रचना, विज्ञान आणि वैज्ञानिक यांसारखी साहित्य संपदा नारळीकरांमुळे आपल्या सर्वांना लाभली आहे. नारळीकर यांच्या जाण्याने अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात. यामध्ये raj thackeray यांचे ट्विट लक्षवेधी ठरले.
आपण कोण, कुठून आलो, ही सृष्टी कोणी आणि कशी निर्माण केली आहे, हे माणसाला पडलेले मूलभूत प्रश्न आहेत ज्यावर अनेक शतकं विचार सुरू आहे. सुरुवातीला जेव्हा कुठलं सज्जड उत्तर सापडलं नाही तेव्हा ही सृष्टी कुठल्या तरी शक्तीने घडवली असं मानलं गेलं आणि हे काही भारतातच नाही तर जगभरात मानलं गेलं. मग या सृष्टीच्या नियतांचा शोध घ्या, त्याचे पृथ्वीवरील स्वघोषित दूत आले आणि त्यातून जगभरात शोषणाची एक लाटच आली होती. युरोपात रेसिसनचा काळ आला आणि ज्यातून सगळ्याच कल्पनांना आवाहन दिलं गेलं. अर्थात त्यासाठी शास्त्रज्ञांना तत्कालीन धर्मसत्ता आणि कधी कधी राज्यसत्तेकडून प्रचंड अवहेलना सहन करावी लागली, पण त्यांची चिकाटी संपली नाही आणि म्हणूनच आज जग ज्या कृत्रिम बुद्धिमत्तेच्या उंबरठ्यावर आहे तेथे पोहोचू शकला. डॉक्टर jayant narlikar आणि त्यांच्या गुरूंनी विज्ञानाच्या अशा एका कल्पनेला आवाहन दिलं आणि एक नवा सिद्धांत मांडला. विज्ञानात एक बरं असतं की एखाद्याने एखादी थिअरी खोडून काढली म्हणून कोणी कोणाच्या अंगावर धावून जात नाही, उलट नव्या प्रेरणेने त्याचा विचार सुरू होतो. असं राजकारणात कधी होईल कोण जाणे, असो असं ट्विट raj thackeray यांनी केले. यासोबत एकनाथ शिंदे काय म्हणाले ते पाहूया. विज्ञान तंत्रज्ञानाचे स्वयंसिद्ध मार्गदर्शक या नात्याने त्यांनी महाराष्ट्राच्या शैक्षणिक क्षेत्रात बजावलेल्या भूमिकेमुळे महाराष्ट्र संपन्न झाला. पुणे येथे त्यांनी स्थापन केलेल्या आंतरविश्व विद्यापीठाच्या माध्यमातून महाराष्ट्राने विज्ञान क्षेत्रात आपले स्थान निर्माण केलं. त्यांचे योगदान, ज्ञानदान आणि समर्पित संशोधन वृत्ती हा भावी पिढ्यांसाठी सदैव आदर्श राहील. डॉक्टर नारळीकर यांच्या स्मृतींना विनम्र श्रद्धांजली. यासोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. भारताची विज्ञान सृष्टीत प्रतिमा उजळवणारा आणि खगोलशास्त्रातील महत्ता सिद्ध करणारा महान वैज्ञानिक सुपुत्र काळाच्या पडद्याआड गेला आहे, अशी शोकभावना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पद्मविभूषण, महाराष्ट्र भूषण, ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर jayant narlikar यांच्या निधनाबद्दल व्यक्त केली आहे. डॉक्टर नारळीकर यांच्या निधनाने भारतीय संशोधन शास्त्राचा अर्धव्यूह निर्माला असे नमूद करून मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्यांना महाराष्ट्रातील नागरिकांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. डॉक्टर नारळीकर यांच्या कन्या गिरिजा यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्यांना सांत्वन केलंय त्यांचं. यासोबतच डॉक्टर नारळीकर यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार व्हावेत असे निर्देश सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यंत्रणांना दिलेत. दरम्यान राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत डॉक्टर jayant narlikar यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे.